जाहीर निषेध, जाहीर निषेध, विजय वडेट्टीवार जाहीर निषेध. विजय वडेट्टीवारांनी जे वक्तव्य केलेलं आहे, जगद्गुरु श्रींबद्दल जे एकेरी भाषेमध्ये संबोधलेलं आहे, त्याबद्दल आम्ही समस्त हिंदू बांधव सगळेजण त्याचा जाहीर निषेध करतोय. हा आमच्या ध- हिंदू धर्माच्या धर्मगुरूंचा अपमान म्हणजे समस्त हिंदूंचा, हिंदुस्थानाचा, संपूर्ण समाजाचा हा अपमान आहे. त्यांनी हा पहिला विचार करावा आणि मग बोलावं, वक्तव्य करावं. त्यांच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी जगद्गुरुशींसारखं कार्य करून दाखवावं. आणि जगद्गुरुशींनी जे वक्तव्य केलं त्यात काय चुकीचं आहे? मी आज एक मतदार म्हणून ठामपणे सांगते, धर्मगुरूंनी, जे संघांनी किंवा कीर्तनकार प्रबोधनकारांनी जे प्रचार प्रसार केला, त्या प्रचार प्रसारातून प्रेरणेतूनच मी सुद्धा मतदान केलं आणि महायुतीचा विजय हा या साधू संतांच्या या विचारांमुळेच, हा त्यांच्या प्रेरणेतून जे आम्ही जागृत झालो त्याच्यामुळे त्यांचा विजय झालेला आहे. जगद्गुरुशींनी सांगितलेलं वक्तव्य परखड आहे, सत्य आहे आणि आम्ही आम्हाला आमच्या धर्मगुरूंचा सार्थ अभिमान आहे. आम्ही सगळे जगद्गुरुशींच्या बाजूने आहोत, त्यांच्या विचारांच्या आदर्श घेऊन पुढे चालत आहोत. त्यांनी जाहीर निषेध करतो. वडेट्टीवारांनी त्वरित त्यांची माफी मागावी, अन्यथा होणाऱ्या परिणामांना सामोरं जावं. आता फक्त झलक आहे. जर आम्ही सगळे जर पेटून उठलो ना, तर त्यांना बघायला सुद्धा काही शिल्लक राहणार नाही अशी परिस्थिती करून टाकू.